मंचावर उपस्थित ज्यांची खूप वेळपासून आपण सगळ्यांनी वाट बघितली अशा आमच्या भाग्यश्रीजी, उपस्थित मंचावर सर्व मान्यवर, कारण का वेळेचा अभाव आहे, आणि या सभेला उपस्थित या गावाचे सगळे ज्येष्ठ प्रतिष्ठित बंधू आणि भगिनींनो, मागील दहा वर्षापासून आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाने मी आमदार म्हणून काम करत असताना थोडं मागे होऊन जा, कारण का मागच्या वाला दिसत नाही, थोडंसं कृपया करून सहकार्य करा, सहकार्य करा जरा प्लीज. आणि सगळेजण बसून गेले तर मला असं वाटतं मागच्या लोकांना सगळ्यांना दिसेल. भाभी आई इधर से इधर से इधर से. आणि मागच्या दहा वर्षापासून आमदार म्हणून काम करत असताना फक्त एकच ध्यास ठेवला, तो म्हणजे आपल्या हिंगणा विधानसभाचा विकास आणि फक्त विकास. ए बेटा बसून थोडं साईडला होऊन जा, लोकांना बघू दे रे राजा, बघू दे. आणि आपल्याही गावामध्ये भरपूर कामं झाली, पण मला माहीत आहे निश्चितच काही कामं उरलेली आहे. आपल्याला आठवत असेल ग्रामपंचायतच्या निवडणुकीमध्ये मी शब्द दिला होता की आपण सरपंचांना निवडून द्या आणि तीन कोटी रुपये आपल्या गावासाठी मी निधी देईल. पण मला सांगताना आनंद आहे की आपण एवढ्या मोठ्या प्रमाणात आमच्या सरपंच गोमासेजींना निवडून दिलं, आमच्या ग्रामपंचायत सदस्यांना निवडून दिलं की भाग्यश्रीजी मैंने बताया था की अच्छा कळत आहे, मग मग ठीक आहे, मग ठीक आहे, माझ्यासाठी सोपं झालं. मी म्हटलं होतं तीन कोटी रुपये देईल, पण एवढा प्रचंड आशीर्वाद आपण दिला की दीड वर्षाच्या आतमध्ये आपण नऊ कोटी रुपयेचा विकास या गावासाठी केला. आणि विकास हा कधीच पूर्ण होऊ शकत नाही. मी थोडं खरं बोलणारा व्यक्ती आहो. विकास हा न थांबणारा चक्र आहे. रस्ता केला तर नाली, नाली केलं तर पाणी, पाणी केलं तर वीज, आणि वीजसाठी तोच रस्ता आपल्याला खोदावा लागतो. म्हणून माझं तर म्हणणं आहे, कधी गाव वाढतं कधी लोकसंख्या वाढते. म्हणून माझं म्हणणं असतं की श्रीकृष्ण उद्या आमदार किंवा खासदार झाले तर तेही एका दमात सगळं विकास करता येणार नाही, कारण का शेवटी आमच्याकडे एकशे ब्याऐंशी गाव आहे आणि आम्हाला निधी शंभर रुपयाची असते आणि कामं एक हजार रुपयाची असते. पण थोडं थोडं सगळ्या गावामध्ये देऊन सगळ्या लोकांचे कामं करणं हे आमचं कर्तव्य आहे. पण येणाऱ्या वीस तारखेला आपण चौथ्या नंबरची कुठल्या सगळ्यांनी असं केलं तर मलाही बरं वाटेल जरा, हे सगळ्यांना आठवण राहील. चौथ्या नंबरची कमळाची बटन दाबली तर निश्चितच येणाऱ्या काळामध्ये आपल्या गावाचे अजून मोठ्या प्रमाणात आपण कामं करू, एवढं मी आपल्याला विनंती करतो. आज आपल्या सरकारने फार चांगल्या योजना मागच्या काळामध्ये केली आहे. भाग्यश्रीजींना मी सांगू इच्छितो की मागील बावीस तारखेपासून मी सगळे गाव दौरे करतोय. लहान गावापासून तर मोठ्या गावापर्यंत, मोठ्या शहरात, लहान शहरामध्ये सगळीकडे महिलांचा सहभाग फार मोठ्या प्रमाणात आहे. आणि पन्नास टक्के आजही बघा इथं पन्नास टक्केच्या वरती महिला आहे. ती का बरं आहे? तर लाडकी बहिणामुळे. आणि मला आपल्याला प्रश्न आहे, मी विचारला असेल काही लोकांना हा प्रश्न पहिले पण, पण तरी परत विचारतो, ही योजना चालू ठेवायची की बंद? माझा कान खराब आहे आता. बंद चालू पक्क? मग काय करायचं? वीस तारखेला परत चार नंबरची कमळाची बटन दाबायची आणि ही योजना चालू ठेवायची. नाहीतर न पाजणारी तुतारी, न चालणारा हत्ती, आणि त्याच्यामध्ये असा सिलेंडर आहे ज्याच्यामध्ये गॅसच नाही, असा न चालणारा गॅसला आपण मतं दिली तर तर योजना बंद. आणि आमच्या सरकारचा केंद्रबिंदू हे महिला आहे. आपण बघा, ज्यांच्या महिलांच्या नावाने गॅस सिलेंडर आहे, कनेक्शन आहे, त्यांना तीन सिलेंडरचे पैसे डायरेक्ट तुमच्या खात्यामध्ये. आणि सर्वात महत्वाची योजना आपल्या सरकारने ती ज्याची अंमलबजावणी सुद्धा झाली आहे, ती म्हणजे आता कुठल्याही जातीची, समाजाची, एखाद गोरगरिबाच्या मुलीचं उच्च शिक्षण, असे पंचावन्न कोर्सेस आहेत, ज्याच्यात medical, dental, physiotherapy, nursing, Ayurvedic, engineering, architecture, interior असे पंचावन्न कोर्सेस आहेत. त्याच्यामध्ये कुठल्याही जातीची, समाजाच्या मुलीची ऍडमिशन झाली तर त्याची पूर्ण शिक्षणाची जबाबदारी हे महाराष्ट्र राज्य घेऊ लागलेलं आहे. हा फार मोठा आहे. याचं कारण आहे, कारण का एक गरीब परिवार परिवारामध्ये समजा एक मुलगा आणि एक मुलगी असती तर त्या परिवाराच्या लोकांचं म्हणणं असतं त्या पोरीला की बाबा तुझं तर लग्नच होणार आहे, पण हा पोरगा आहे, हा मोठा झाल्यानंतर आमची काळजी घेईल, म्हणून मुलीचं शिक्षण हे कुठंतरी आपल्या गरीब लोकांमध्ये ते होत नाही. म्हणून ही योजना आदरणीय देवेंद्रजी, एकनाथरावजी आणि अजितदादांनी काढली आहे. मी आपल्याला विनंती करतो की जोरात त्यांचा टाळ्या वाजवून आपण त्यांचं स्वागत केलं पाहिजे. आज आपल्याला सांगायचा अजून एक फार महत्वाचा विषय आहे. आपण बघितलं असेल की आताच काही महिन्या अगोदर पॅरिसमध्ये ऑलिम्पिक्स झालं होतं, माहित आहे की नाही आपल्याला? त्या ऑलिम्पिक्समध्ये भाग्यश्रीजी समजा खोटं बोलण्याची समजा स्पर्धा असती तर आमच्या राहुल गांधींना सुवर्ण पदक भेटलं असतं, याच्यात काही डाऊट नाही, कारण की त्यांचं कामच खोटं बोलणं आहे. त्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये राहुलजी आणि त्यांच्या सगळ्या सहभागी पार्टीजनी काय म्हटलं होतं की मोदीजी चुनके आएंगे तो संविधान बदल देंगे. अरे बाबा, सहा महिन्यापासून मोदीजी गोर गरीब जनतेसाठी दिवस रात्र कामं करतात आहे, पण संविधान बदललं का? माझा कान खराब आहे, मला ऐकायला येत नाही. नाही. आणि कोणीही आलं तरी संविधान बदलू शकत नाही. म्हणून ह्या गोष्टीची आपण या सभेपासून गाठ बांधून घरी जा आणि आपल्या सगळ्या लोकांना सांगा. दुसरं खोटं बोलले होते, आठवते का? खटाखट शब्द आठवता? खटाखट साडेआठ हजार रुपये हम महिलाओं को देंगे, हमारी सरकार आई तो. बाबा बाबा रे, तुझी सरकार तेलंगणामध्ये, कर्नाटकामध्ये, हिमाचल प्रदेशमध्ये, तिथे एकही रुपया आमच्या महिलांना दिलेला नाही. फक्त खटाखट बोलले की खटाखट देंगे, खटाखट मतं घेतली आणि आमच्या महिलांना तिथल्या राज्यामध्ये एक रुपया सुद्धा दिला नाही. पण खरोखर तुमच्या अकाउंटमध्ये, तुमच्या खात्यामध्ये पैसे देणारा हा महायुती सरकार आहे, हे आपण विसरू नका. आज आपल्या महायुतीच्या लोकांनी निर्णय घेतला की आपली सरकार आली तर पंधराशेचे एकवीसशे होईल लाडली बहिणाचे, श्रावणबाळ योजनाचे पंधराशेचे एकवीसशे होणार आहे आणि संजय गांधी निराधारचे पण पंधराशेचे एकवीसशे होणार आहे. म्हणून आपल्याला सांगतो, आणि ह्या सर्कलचा एक नवीनच बाब आहे की पोरं आम्ही करतो पण बारसं वेगळेच लोक करतात. म्हणजे एवढं खोटं बोलण्याचं, शेवटी राहुलजींचेच ते आहे. आणि काही लोकांना तर आता मी कोणाचे नावं घेत नाही, संक्रांतला वेळ आहे, नाही तर नावही घेतलं असतं. पण काही लोकांना आपली हिंदू संस्कृती लोक विसरले, कारण का त्यांना इटालियन संस्कृती त्यांनी वापरत, आपण ते करत आहे. कारण काय आपल्या अशा मोठ्या लोकांच्या बद्दल कसं बोललं पाहिजे, दुसऱ्या महिलांसोबत कसं बोललं पाहिजे स्टेजवरून, हे लोक काही विसरले आहे. त्यांचं त्यांचं ते चुकलं नाही, कारण का ते इटालियन संस्कृतीमध्ये जीवत आहे. माझं तर असं मत आहे. आता कोणाबद्दल बोलताय आपल्या सगळ्यांना माहीतच असेल, पण एक दोन शेवटच्या गोष्टी सांगतो आणि माझा दोन शब्द संपवतो, कारण का आपण भाग्यश्रींना ऐकायला आले मला माहित आहे. आता मला सांगा, आपल्या घरी समजा वयस्कर लोक असतील, आपल्या आई असतील, आपले बाबा असतील, की आजी असेल किंवा आजोबा असेल किंवा सासरे असतील किंवा सासू असतील, ते समजा वयस्कर असेल तर तुम्ही असं म्हणणार आहे का की हा घ्या डब्बा तुम्ही फॅक्टरीमध्ये जा, किंवा हा घ्या डब्बा तुम्ही शेतात जाऊन काम करा, हा घ्या डब्बा तुम्ही आपल्या दुकानात बसा, असं म्हणणार आहे का? असं म्हणणार आहे का? नाही म्हणणार आहे. तुम्ही काय म्हणाल त्यांना की हा तुम्ही आता घरी बसा, आराम करा आणि कामाची जबाबदारी आमच्यावर द्या. बरोबर आहे? असं किती लोकांना पटतं? हात वरती करा बरं. सगळ्यांनाच पटतं. माझ्यासारखा मूर्ख कोणीच नाही, तर म्हणून स्वतःसाठी टाळ्या वाजवा.
मग याच्यासाठी काय केलं पाहिजे? परत चार नंबरची चार नंबरची कमळाची बटन दाबायचे वीस तारखेला. आदरणीय बंग साहेब हे वयाच्या ब्याऐंशी वर्षाचे आहे, ते माझे पितातुल्य आहे आणि आपलेही सगळ्यांचे वडीलधारी आहे, म्हणून चार नंबरची कमळाची बटन दाबा, त्यांना घरी आराम करण्याची संधी द्या. हे मी बोललो का? हे मी बोललो का? हे तुमच्या मनातली गोष्ट आहे की नाही? आहे की नाही? मी काहीच बोललो नाही कोणाबद्दल, पण तुम्ही बोलले म्हणून मी बोललो. म्हणून त्यांना चार नंबरची कमळाची बटन दाबून आदरणीय बंग साहेबांना आराम करण्याची संधी द्या आणि परत एकदा तुमच्या भावाला आपली सेवा आणि ह्या भागाचा विकास करण्याची संधी द्या. एवढंच या प्रसंगी बोलतो आणि माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद. हा, मी एक विसरलो होतो जरा. आजकाल माझा पोरगा पण मला थोडं पूर्ण हा भाग सांभाळून आला, त्यांनी मला एक गोष्ट आठवून दिली. हा भावी, पुढच्याच वेळी आपण रिटायर. अच्छा, या गावाचा विकास करायचा असेल आणि तेवीस ते तेवीस तारखेला जेव्हा मत मत मोजणी होईल तेव्हा परत एकदा महायुतीची सरकार बसेल, याच्यात काही दुमत नाही. आणि आपली सरकार बसल्यानंतर आपण पूर्ण ताकदीने प्रयत्न करू की ही जी ग्रामपंचायत आहे, जशी गो गोदनी ही नगरपंचायत झाली तशी बोखारा पण आपण नगरपंचायत करू, तेव्हाच मोठ्या प्रमाणात विकास होईल. कारण का गोदनीला विजूभाऊ, दीपक भाऊ आहे, किती रुपयाचे आपण पैसे आणि केवळ एका वर्षामध्ये गोदनी सारख्या जाग्यावर आपण एकशे पंधरा कोटी रुपये दिले आणि एकशे पंधरा रुपये रुपये कोटी आपण समजा इथं आणली तर या भागाचा पण सुद्धा मोठ्या प्रमाणात विकास होईल. म्हणून माझी विनंती आहे परत एकदा धन्यवाद.